इच्छित नसेलही काही, इच्छित नसेलही काही, व्याकुळ असेल जिव्हाळा. इच्छित नसेलही काही, आपली सुरुवात आज इच्छेने झाली होती, तर इच्छित नसेलही काही, व्याकुळ असेल जिव्हाळा, ऊन खिशात ठेवून नाही सरलाय कधी हिवाळा. मागावर दोन फुलांच्या, मागावर दोन फुलांच्या पळतात वयांच्या वेली, मागावर दोन फुलांच्या पळतात वयाच्या वेली, मग एका इच्छेसाठी कुणी रात्र नागडी केली. नमस्कार, मी विक्रांत आव्हाड आणि आजच्या कवितेचा शीर्षक आहे अल्पविराम. ओठ आभाळाला लावून प्यायलो सूर्य मी, ओठ आभाळाला लावून प्यायलो सूर्य मी, किरणांच्या अगणित सरींसह. तेव्हा प्रकाशही कासवाच्या गतीने कूच करत होता तुझ्याकडे. तुझ्या इशाऱ्यांचं आमंत्रण स्वीकारण्याची इच्छा काल मला एवढी लाचार का करत होती? की तुझ्या इशाऱ्यांचं आमंत्रण स्वीकारण्याची इच्छा मला काल लाचार का करत होती? तुझी आगंतुक मिठी, त्या मिठीतला ओलावा, फुलांवरल्या दवासारखा तुझ्या अंगावरला घाम, तुझ्या घामातून पळणारी कस्तुरी, तुझ्या ओठांची थरथर आणि हनुवटी खालचा तो तीळ, तुझ्या हनुवटी खालचा तो तीळ, छे, तुझ्या सौंदर्याला पूर्णविराम लावला कोणी? तुझ्या गळ्यापाशी साचेल एक तळ, कॉलर बोन, तुझ्या गळ्यापाशी साचेल एक तळ आणि ओसंडून वाहून जाईल कमरेच्या कमानीवरून. हे अवघं हिमनग माझ्या मिठीत काल वितळत होतं, हे अवघं हिमनग काल माझ्या मिठीत वितळत होतं. माझ्यातली उर्मी तुझ्या बाहुपाशात फक्त वाफा. तुझ्या केसांचा आंबोडा सुटला आणि रेशीम धागे पाठीवर सळसळले. तुझ्या केसांचा अंबाडा सुटला आणि रेशीम धागे पाठीवर सळसळले. तुझा स्पर्श, तुझा वेदना, तुझे उसासे, तुझा गहिवर, तू का भेटलीस मला, तू का भेटलीस मला मंदा? तुला माहीत होतं ना की तुझ्या गळ्याला मंगळसूत्राचा शाप आहे.
मंदा, तुला माहीत होतं ना की तुझ्या गळ्याला मंगळसूत्राचा शाप आहे. ढसाळांच्या कवितेतून तू बाहेर आलीस खरी, पण मंदाकिनी पाटील तू माझी होऊ शकली नाहीस. मंदा उठ तिथून आणि निघ. मंदा उठ तिथून आणि निघ, सोड ते लाल दिव्यांचं शहर. मंदा उठ तिथून आणि सोड ते लाल दिव्यांचं शहर. ये माझ्या कवितेत ये, माझ्या पानावर ये, तुझ्या हनुवटी खालच्या तिळावर एक स्वल्पविराम मला खेचू देत कायमचा. धन्यवाद.